नमस्कार मित्रांनो, माझ्या MK मॅथमॅन चॅनलवर तुमचं स्वागत. आज आपण पोलीस भरतीमध्ये हमखास विचारले जाणारे नफा आणि तोटा यावरील प्रश्न पाहणार आहोत. चॅनलवर नवीन आणि पहिल्यांदाच असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण आपण आपल्या चॅनलवर पोलीस भरतीच्या विद्यार्थ्यांसाठी अंकगणिताची तयारी करून घेत असतो, तसेच छोट्या ट्रिक्सही देत असतो. चला तर मग सुरुवात करूया. प्रश्न क्रमांक 1, एक वस्तू 9,000 रुपयांना विकली असता 10% तोटा होतो, तर त्या वस्तूची खरेदी किंमत किती? आता आपल्याला इथं खरेदी किंमत काढायला सांगितले आणि विक्री किंमत किती दिली? विक्री किंमत 9,000, विक्री किंमत किती दिले? 9,000 आणि शेकडा तोटा दिलाय 10%, तोटा दिलेला आहे 10%. आपण सिंपल फॉर्म्युला इथं यूज करणार आहे, कोणतंही सूत्र इथं आपल्याला वापरायचं नाही आहे. तर खरेदी किंमत काय आपली एक्स असं मानूया, इंटू तोटा किती 10%, म्हणून आपण कसं लिहूया 90 डिवायडेड 90 भागिले 100 लिहूया. तोटा किती आहे 10% आहे म्हणून, आणि विक्री किंमत किती आहे 9,000. आता सिंपल एक्स कसं काढणार आपण, 9,000 गुणिले 100 भागिले 90, 100 गुणिले 100 किती होणार आहे 10,000. काय येणार एक्स म्हणजेच काय खरेदी किंमत किती येणार आहे 10,000 येईल. ऑप्शन क्रमांक बी आपलं उत्तर असेल. प्रश्न क्रमांक 2, एक कपाट 10,000 रुपये खरेदी करून विक्री करण्याचे ठरवले तेव्हा 15% तोटा झाला, तर त्या कपाटाची विक्री किंमत किती असेल? आता सेम आता जो फॉर्म्युला यूज केला तोच फॉर्म्युला यूज करायचा आहे आपण, की काय होता विक्री किंमत बरोबर खरेदी किंमत गुणिले, आता आपल्याला 15% तोटा झालेला आहे म्हणून काय करणार आपण 85 भागिले 100 करणार आणि खरेदी किंमत किती आहे आपली 10,000 गुणिले 85 भागिले 100. आपल्याला कोणताही फॉर्म्युला इथे यूज करायची गरज नाही. 8500 काय असेल आपलं विक्री किंमत असेल. पर्याय क्रमांक ए आपलं उत्तर असेल. क्रमांक 3, विनू एका रेडीमेड कपड्याच्या दुकानात काम करतो. दुकानदार त्याला एकूण विक्रीवर 5% कमिशन व 15,000 रुपयेपेक्षा जास्त विक्रीवर 2% दराने इन्सेंटिव्ह देतो. जर त्याने मासिक विक्री 28,000 रुपये केली तर विनूने एकूण किती कमिशन व इन्सेंटिव्ह मिळवले? दुकानदार त्याला एका विक्रीवर 5% कमिशन देतो. आता किती विक्री केली त्याने? 28,000 विक्री केली म्हणून त्याला कमिशन किती मिळणार? आपण काय करूया, पूर्ण 28,000वर काय करूया, 28,000वर त्याला 5% कमिशन मिळणार आहे. ते किती होतंय ते बघूया आपण. 28,000 गुणिले 5%, तर 1400 विक्री केले त्याच्यावर 5% त्याला कमिशन किती मिळणार आहे? 1400 रुपये. आता इन्सेंटिव्ह काढायचा आहे. 15,000 रुपयेच्या वरती जर त्याने विक्री केली असेल तर शेकडा 2 दराने त्याला इंटेन्सिव्ह मिळणार आहे. आता 28,000 वजा 15,000 तर एकूण त्याने 13,000वर आपल्याला काय काढायचं आहे? आता इन्सेंटिव्ह काढायचा आहे. इन्सेंटिव्ह कसा काढतोय आपण? इन्सेंटिव्ह 13,000 गुणिले 2 टक्क्याने इन्सेंटिव्ह काढायचा आहे, म्हणजेच किती येईल आपलं? 260 रुपये येईल. आता कमिशन प्लस इन्सेंटिव्ह रक्कम किती होणार आहे ते त्यांनी विचारले. तर कमिशन किती आहे आपलं? 1400 रुपये आणि इन्सेंटिव्ह आहे 260. आपलं उत्तर असेल 1660 रुपये काय त्याला एकूण मिळणार आहेत. पर्याय क्रमांक 4 आपलं उत्तर असेल. प्रश्न क्रमांक 4, एका फळ विक्रेत्याने 5 रुपयेमध्ये 6 केळी विकत घेतली आणि 3 रुपयेची 4 केळी विकली तर त्यास किती टक्के नफा किंवा तोटा झाला असं विचारलं. तर 5 रुपयेमध्ये 6 केळी विकत घेतली तर 5 रुपयाला 6 केळी, आपण डझनानुसार त्याची किंमत काढूया, म्हणजेच काय 12 केळी म्हणजे 1 डझन, तर 12 केळी म्हणजे किती असणार आहे? 10 रुपये. 12 केळी 10 रुपयाला घेतली आणि 3 रुपयाची 4 केळी विकली. आता विक्री किंमत 4 केळी 3 रुपयाला विकली. इथं काय केलं आपण? 6 × 2 5 × 2. आता हा 12 होण्यासाठी याला 3 न मल्टिप्लाय करावं लागेल, याला पण 3 न मल्टिप्लाय करावं लागेल. हे किती होईल? 12 केळी कितीला विकलेली असणार आहेत? 9 रुपयाला विकलेली असणार आहेत. आता खरेदी किंमत आपली किती आहे तर 10 रुपये, विक्री किंमत किती आहे? 9 रुपये. आता खरेदी किंमत वजा विक्री किंमत म्हणजेच आपल्याला 1 रुपयाचा तोटा झालेला आहे 10 रुपयाच्या खरेदीच्या मागे. तर आपल्याला टक्केवारीमध्ये उत्तर हवं आहे, त्यामुळे आपण 1ला 10 रुपयाला जर 1 तोटा झाला तर 100ला किती, तर याचं उत्तर असेल 10% आपल्याला काय झालेलं आहे? तोटा झाला आहे. ऑप्शन क्रमांक ए आपलं उत्तर असेल. प्रश्न क्रमांक 5, एक मोबाईल 2200 रुपयाला विकल्यामुळे त्याचा खरेदी किमती एवढाच नफा होतो तर त्या मोबाईलची खरेदी किंमत किती? जेव्हा खरेदी किमती एवढाच नफा म्हणजेच काय घेऊया, खरेदी किंमत बरोबर नफा बरोबर काय करूया, एक्स असं मानूया. आणि विक्री किंमत किती आहे? 2200 रुपये. म्हणजे विक्री किंमत बरोबर काय असणार आहे? एक्स म्हणजे खरेदी किंमत प्लस नफा एक्स म्हणजेच काय 2x 2200. तर एक्स काय असेल? एक्स म्हणजेच खरेदी किंमत आणि नफा काय सेम असणार आहे. 2200 डिवाइड 2 होणार म्हणजे 1100 रुपये काय असणार आहे खरेदी किंमत किंवा नफा 1100 रुपये असणार आहे. पर्याय क्रमांक बी आपलं उत्तर असेल.
प्रश्न क्रमांक 6. रुपये किमतीची एक खुर्ची 15% नफ्याने विकली तर त्या खुर्चीची विक्री किंमत किती? खुर्चीची काय सांगितले, विक्री किंमत किती असं विचारले. 800 रुपयाची खरेदी किंमत आहे. खरेदी किंमत किती आहे? 800 रुपये आणि खुर्ची 15% नफ्याने विकलेली आहे, 15%. तर विक्री किंमत काय होईल? विक्री किंमत बरोबर नफा हा नेहमी आपण खरेदी किमतीवर काढतो, म्हणजे नफा किती आहे? 15% झाला आहे, म्हणून आपण काय केलं 115 भागिले 100 आणि ह्या खरेदी किंमत 20 रुपये काय असेल? विक्री किंमत असेल खुर्चीची. पर्याय क्रमांक बी आपलं उत्तर असेल. एक वस्तू रुपये 60ला विकल्याने काही तोटा होतो. ती वस्तू रुपये 95ला विकली तर त्या तोट्याच्या पाऊणपट नफा होतो, तर खरेदी किंमत किती? ऑप्शनवरून जाऊया आपण. आता इथे 70 रुपये काय आहे खरेदी किंमत घेतली, म्हणजेच काय एक वस्तू 60ला विकल्याने काही तोटा होतो, म्हणजे 70 वजा 60. आता इथे 10 रुपयेचा आपल्याला तोटा झालेला असणार आहे आणि 95ला विकली तर त्या तोट्याच्या पाऊणपट नफा होतो. आता 95 विकले, 95, आता इथे 70 घेतलं ऑप्शनमध्ये आपण, त्यामुळे 70 मायनस करायचं किती? 15. तर 15 बरोबर 3 बाय पाऊणपट म्हणजेच काय असतंय 3/4 ऑफ 10, म्हणजे हा ऑप्शन हा होत नाही, त्यामुळे बे दोन्ही चार बे पंचे 10 किती होते? 15 बरोबर 15 भागिले 2. पर्याय क्रमांक ए चूक आहे. पर्याय क्रमांक बी चेक करूया. तर बी किती आहे? रुपये 80 रुपये, 60 रुपयाला विकले, 80 रुपयाला खरेदी, खरेदी किंमत मायनस विक्री किंमत, तोटा किती झाला? 20चा झाला. आता ती वस्तू 95ला विकली तर 95 वजा 80 किती होणार आहे इथं? 15, म्हणजेच काय होईल 3/4 ऑफ 20, म्हणजे जो तोटा झालेला आहे पाऊणपट तोट्याच्या पाऊणपट म्हणजे 3/4 ऑफ 20 बरोबर 15 आहे का बघायचं. 15 काय आपल्याला नफा मिळालेला आहे, म्हणजे 15 बरोबर 15, जे ऑप्शन बी आपला काय आहे करेक्ट आहे. ऑप्शन बी आपलं उत्तर असेल 80 रुपये. प्रश्न क्रमांक 8. रजनीने एक सायकल 1600 रुपयांना खरेदी केली व काही वर्षानंतर 20% तोटा सहन करून विकली तर सायकलची विक्री किंमत किती? तर सेम आहे हे, तर विक्री किंमत काढायची आहे आपल्याला आणि आपण तोटा किती झाला? 20% झाला आहे, त्यामुळे काय होणार 80 भागिले 100 गुणिले 1600 रुपयांना खरेदी केली ती, म्हणजेच काय होईल 16 अठ्ठे 128, एक 1280 रुपयाला ती काय केली असणार आहे, विकली असणार आहे. 1600 रुपयाला घेतली, 1280ला विकली, म्हणजे इथं काय झालं 20%चा तोटा झाला आहे. ऑप्शन क्रमांक ए आपलं उत्तर असेल. 9. प्रश्न क्रमांक 9. एक प्रश्न क्रमांक 9. एका व्यापाऱ्याने एक पुस्तक 150 रुपयाला खरेदी केले, 210 रुपये किमतीला विकले, तर नफा किती टक्के झाला? आता जेव्हा खरेदी किंमत दिले, विक्री किंमत दिले, तर नफा काय असणार आहे आपला? खरेदी किंमत किती आहे? विक्री किंमत 210 वजा खरेदी किंमत, नफा किती असणार आहे आपला? 60 रुपये. तर पर्सेंटेज नफा विचारला आहे त्यांनी, म्हणजे 60 डिवायडेड बाय काय करायचं, खरेदी किंमत किती आहे आपली, खरेदी किंमत किंवा मूळ किंमत घ्यायची. 5 त्रिक 15, 5 दोन्ही 10, 3 दोन्ही 6, म्हणजे 40% काय झालं आहे, नफा झालेला आहे. ऑप्शन क्रमांक सी आपलं उत्तर असेल.
आजचा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट करायला विसरू नका. तसेच लाईक करा आणि आपल्या मित्रांनाही शेअर करा. Thank you.